जगदीश्वर भगवान की जय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, गोब्राह्मण प्रतिपालक, राजाधिराज सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हर हर.
मंत्रिपदाचा पदभार सांभाळण्यापूर्वी मंत्री गोगावले झाले शिवछत्रपतींच्या चरणी नतमस्तक. निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतर शिवछत्रपतींच्या चरणी नतमस्तक होणारा राज्यातील पहिला शिवभक्त नामदार. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आज मंत्री भरतशेठ गोगावले यांनी किल्ले रायगडवर जाऊन शिवछत्रपतींना नतमस्तक होऊन अभिवादन केले. आज राज्याचे रोजगार व हमी, फलोत्पादन आणि खार जमीन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी पदभार स्वीकारण्या अगोदर शिवछत्रपतींच्या किल्ले रायगडावर जाऊन जगदीश्वर मंदिर आणि शिरकाई माता मंदिर आणि शिवछत्रपतींच्या समाधीवर जाऊन दर्शन घेऊन शिवछत्रपतींच्या चरणी नतमस्तक झाले. मंत्री गोगावले कोणतेही शुभ कार्य करताना किल्ले रायगडावर जाऊन जगदीश्वराचे दर्शन आणि शिवछत्रपतींच्या समोर नतमस्तक होतात. त्याच पार्श्वभूमीवर आज मिळालेल्या खात्याचा पदभार स्वीकारण्याअगोदर किल्ले रायगडावर जाऊन नतमस्तक झाले. मंत्री भरतशेठ गोगावले हे निवडणुकीपूर्वी देखील 4 महिने अगोदर श्रावणाच्या पहिल्या सोमवारी स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर जाऊन प्रथम जगदीश्वराचे दर्शन घेत शिरकाई मातेला वंदन करून राजसदरेवरील मेघडबरीतील छत्रपती शिवरायांना नतमस्तक झाले होते. आज मंत्री झाल्यानंतर आणि मंत्रिपदाचा पदभार स्वीकारण्या अगोदर पुन्हा एकदा मंत्री महोदय शिवछत्रपतींच्या चरणी नतमस्तक झालेत. यातच रायगडचे पालकमंत्रीपद मिळावं म्हणून शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी छत्रपतींचे आराध्य दैवत जगदीश्वरासमोर साकडे देखील घातले आहे. यावेळी मंत्री महोदयांसोबत दक्षिण रायगड जिल्हा समन्वयक विजयप्पा सावंत, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, शिवसेना महाड विधानसभा संघटक राजेश देशमुख, तालुका प्रमुख बंधू तरडे, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महाड शहर संघटक सिद्धेश पाटेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, शिवसेना दक्षिण रायगड जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, वरण विभाग संघटक लक्ष्मण भोसले, विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, उद्योजक गोपाळ मोरे, उपतालुका प्रमुख संतोष गायकवाड, शिवसेना नाते विभाग प्रमुख इत्यादींसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे मी 4 वेळाला आमदार झालो. प्रत्येक आमदारकीच्या अगोदर, निवडणुकीच्या अगोदर पहिला आम्ही दर्शन घेऊनच गडावरून प्रचाराला सुरुवात करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन, जगदीश्वराचं दर्शन, शिरकाई मातेचं दर्शन, राजदरबार आणि होळीचा माळ इथे हे दर्शन करून श्रीफळ आम्ही जगदीश्वराच्या इथं ठेवून मग आम्ही आमच्या प्रचाराला सुरुवात करतो. अशी माझी जिल्हा परिषदपासून हे आत्तापर्यंत 4 आमदारकी आणि आता मंत्री झालो. त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे <clears throat> आपल्याला एवढं मोठं उच्च पद मिळालं आहे, तर ते आठवण आम्हाला आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना बोललो, निवडणुकीच्या अगोदर आलो, आता निवडून आल्यानंतर मंत्री झाल्यानंतर परत आपल्याला जायचं, ते आज आम्ही आलो आणि आज दर्शन घेतलं आणि आता आम्ही कामाला सुरुवात करणार. जो पदभार आहे तो आम्ही अजून स्वीकारला नाही, तो आता आम्ही 1-2-3 दिवसात स्वीकार.
ओके.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी.
शिरकाईच्या नावानं
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिरकाई,
शिरकाई मातेचा
जय
जय भवानी,
जय शिवाजी.
ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.